मुंबईमध्ये मराठीची काय अवस्था आहे, 2011चा हा डेटा बघा. मुंबईच्या एकूण लोकसंख्येच्या फक्त 43% लोकच Marathi बोलतात. विचार करा, 2021चा सेन्सस अजून व्हायचा आहे, त्याचा जो रिझल्ट येईल तो किती भयानक असेल. मग प्रश्न हाच आहे की मुंबईमध्ये Marathi माणसाची ही अवस्था का? कारण आहे मुंबईमध्ये वाढलेला परप्रांतीय माणूस. मग हा परप्रांतीय माणूस मुंबईमध्ये एवढा का वाढला? तर बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, जी तुम्ही इथे आय बटनवरती क्लिक केलं तर तुम्हाला दिसेल, त्याच्यामध्ये आपण बघितलं की मुंबईमधलं Marathi manus कुठं गेला. पण आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुंबईमध्ये हे परप्रांतीय लोंढे आले कसे. आपल्या मुंबईमध्येच असे छोटे छोटे लोकेशन आहेत जिथे ही बाहेरून आलेली लोक आपली वस्ती करून राहतात. फक्त वस्तीच नाही तर इथल्या राजकारणात सुद्धा त्यांचा दबदबा आहे आणि त्यांचे नेते सुद्धा निवडून येतात. जसं की मुलुंड वेस्ट हा गुजराती जैन लोकांनी भरलेला आहे. मागची तृप्ती देवरुखकरची केस तर तुम्हाला माहितीच असेल की तिला या मुलुंडच्या परिसरामध्ये घर भाड्याने द्यायला नाकारलेलं, का तर ती Marathi आहे म्हणून.
म्हणून आम्ही ती जस्ट जागा बघायला गेलो होतो आणि तेवढ्यात ते सेक्रेटरी तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की इथे आम्ही महाराष्ट्रीयन लोकांना अलाव करत नाही आणि इथे Marathi लोकं अलाउड नाही आहेत, इथे महाराष्ट्रीयन अलाउड नाही आहेत.
कल्याणच्या अखिलेश शुक्लाचं प्रकरण सुद्धा असंच होतं. त्याच्यावरून तर एवढं भयंकर राजकारण पेटलं, उद्धव ठाकरे वर्सेस देवेंद्र फडणवीस. हे त्यांच्यावरती टीका करतायत, ते त्यांच्यावरती टीका करतायत, हे त्यांना नावं ठेवतायत, ते यांना नावं ठेवतायत. पण याच्यामध्ये पिसतोय तो फक्त Marathi manus आणि मुंबईमधली Marathi. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशामध्ये राज्यांची निर्मिती भाषेच्या आधारावरती झाली आणि मग या राज्यांमध्ये काही शहरं अशी होती की ज्या शहरांमध्ये कामासाठी चांगल्या संधी होत्या. या संधीच्या शोधामध्ये संपूर्ण देशभरातून लोक इकडे स्थलांतरित व्हायला लागली. आता लोक जेव्हा स्थलांतरित होतात तेव्हा फक्त ती लोक जात नाहीत, तर त्यांच्यासोबत त्यांची संस्कृती जाते, त्यांचं राहणीमान जातं, त्यांचं खानपान जातं आणि जाते ती त्यांची भाषा. आणि या सर्व गोष्टी तिथल्या स्थानिक लोकांमध्ये मिक्स होतात. आणि आपल्या मुंबईमध्ये सुद्धा हेच झालं. मुंबई तेव्हा Bombay होती जी 7 बेटांची बनलेली होती आणि ही 7 बेटं पोर्तुगीजांनी ब्रिटिशांना हुंड्यामध्ये दिली होती. पण तेव्हाचा जो दुसरा प्रिन्स चार्ल्स होता त्याला या Bombay मध्ये काही खास इंटरेस्ट नव्हता, म्हणून त्याने दरवर्षी 10 पौंड सोन्याच्या बदल्यामध्ये ईस्ट इंडिया कंपनीला ही 7 बेटं भाड्याने दिली. मग ईस्ट इंडिया कंपनीला ही Bombay का हवी होती? तर त्याला कारण होतं मराठे. कारण तेव्हा संपूर्ण देशामध्ये सुरत हे चांगलं पोर्ट होतं, चांगलं बंदर होतं की जिथे उद्योगधंदा चांगल्या प्रकारे चालत होता. पण या सुरतवरती मराठ्यांनी 2 हल्ले केले होते आणि मुघल या सुरतेचा बचाव करण्यामध्ये एकदम निकामी ठरले होते. मग ब्रिटिशांनी ठरवलं की सुरतेमध्ये थांबून आपलं काही होणार नाही, आपल्याला इथनं सर्व कारभार हलवावा लागेल आणि तेव्हा त्यांच्याकडे Bombay हा चांगला ऑप्शन होता. कारण Bombay ची 7 बेटांची रचना ही सागरी मालवाहतुकीसाठी एकदम चांगली होती आणि तिथे मोठमोठी जहाज बंदरात लावली जाऊ शकत होती. ब्रिटिशांनी आपला संपूर्ण व्यापार Bombay च्या बेटांवरती हलवला आणि मग 17व्या शतकामध्ये याच Bombay पोर्टमधून अफू, कापूस आणि मसाले यांचा व्यापार एकदम जोरदार होत होता. त्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीला वाटलं की याच ठिकाणी आपण व्यापारी, कामगार आणि सैनिकांसाठी व्यवस्था करायला हवी. या सर्व गोष्टींसाठी कंपनीला जागा पाहिजे होती. याशिवाय कंपनीला सर्व कारभार सांभाळण्यासाठी सुद्धा जागा हवी होती. त्यासाठी या 7 बोटांचं एक शहर असणं गरजेचं होतं. मग या 7 बेटांना जोडण्यासाठी ब्रिटिशांनी हॉर्नबी वेलार्ड प्रोजेक्ट अंतर्गत काम सुरू केलं. मग या जागेने एक मोठ्या शहराचा आकार घेतला, रोड्स बनले, रेल्वे बनली. आता एवढं सर्व झाल्यानंतर इथले उद्योगधंदे सुद्धा वाढले. कोलकातानंतर Bombay पोर्ट हे देशातील सर्वात बिझी पोर्ट म्हणून ओळखलं जाऊ लागलं. यात अजून एका घटनेची मदत झाली आणि ती घटना म्हणजे 1865 मध्ये अमेरिकेमध्ये झालेला सिव्हिल वॉर. आता तुम्ही म्हणाल अमेरिका आणि मुंबईचा काय संबंध, तर इथंच गंमत आहे. अमेरिकेच्या सिव्हिल वॉरमुळे कापूस ब्रिटनपर्यंत पोहोचत नव्हता आणि तेव्हा आपल्या देशामध्ये कापूस हा दक्षिण भागामध्ये म्हणजे आपल्या Maharashtra मध्ये सुद्धा खूप जास्त घेतला जात होता. म्हणजे दख्खन भागात कापूस सुद्धा पिकते आणि Bombay सारखं पोर्ट सुद्धा आहे आणि म्हणून या Bombay पोर्टमधून कापसाचा व्यापार जोरदार व्हायला सुरुवात झाली. यामुळे गुजराती ट्रेडर्स, मारवाडी फायनान्सर्स, कामगार, क्लर्क, कॉन्ट्रॅक्टर्स यांची गरज इथे भासायला लागली. याचवेळी Bombay रेल्वेमुळे उत्तर प्रदेश, बिहार, Maharashtra आणि गुजरातशी जोडला होता. ट्रान्सपोर्टची व्यवस्था चांगली झाल्यामुळे देशभरातून लोक Bombay शी जोडले गेली. आपल्या कोकण भागातून सुद्धा लोक Bombay मध्ये यायला लागली आणि ती गिरगावमध्ये स्थायिक झाली, कारण गिरगावमध्ये तेव्हा कापड उद्योग चांगलाच पसरलेला होता. गिरगावमधली घरं महाग होती म्हणून कोकणातनं आलेली ही लोक गिरगावमध्ये चालीमध्ये राहायला लागली आणि गिरगावची चाल संस्कृती फेमसच झाली. Bombay मध्ये काम एवढं होतं की माणसं कमी पडत होती, म्हणून कर्नाटक, गोवा, तामिळनाडू, केरळ इकडून सुद्धा माणसं Bombay मध्ये यायला सुरुवात झाली. हे झालं कामगार लोकांचं, पण यावरच ब्रिटिशांची गरज भागत नव्हती, तर आता त्यांना मुंबईला लीगल कॅपिटल सुद्धा करायची होती, म्हणजे त्यांचं काम अजूनच सोपं होईल. 1862 मध्ये Bombay मध्ये हायकोर्टची स्थापना झाली. मग जज, वकील, क्लर्क्स, ट्रान्सलेटरची गरज भासायला लागली. मग उर्दू बोलणारे जे मुस्लिम होते ते लखनौ, अलाहाबाद, दिल्ली या शहरांमधून ते Bombay मध्ये आले, कारण त्यांना कायदा आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बद्दल चांगला अभ्यास होता. मग हे सर्व मुस्लिम लोक डोंगरी, भेंडी बाजार, नागपाडा या ठिकाणी राहायला लागले. तेव्हा Bombay हा Bombay प्रेसिडेन्सीचा भाग होता, जो असा दिसत होता. आणि इथं ब्रिटिश कंट्रोल असल्यामुळे इंग्लिश बोलणारी माणसं पाहिजेत, फक्त बोलणारी नको तर त्या ब्रिटिशांसारखा विचार करणारी सुद्धा माणसं पाहिजेत. मग यासाठी अधिकारी, इंजिनियर्स, अकाउंटंट्सची गरज होती आणि ही जागा भरली तामिळ, मल्याळम, तेलुगू बोलणाऱ्या ब्राह्मण लोकांनी, जी हुशार होते आणि शिक्षणामध्ये ती चांगलीच अग्रेसर होती. ही लोक Bombay मध्ये सायन, माटुंगा आणि वडाला या ठिकाणी राहायला लागली. यात पारसी समाज सुद्धा खूप आघाडीवर होता. टाटा ग्रुप त्याचंच एक उदाहरण आहे. गुजरातमधून जो काही पहिला समाज मुंबईमध्ये स्थलांतरित झाला ना उद्योगासाठी, कामासाठी, तो पारसी समाज होता, जो ब्रिटिशांच्या एकदम जवळचा होता. देशातील सर्वात सुशिक्षित समाज म्हणून यांची ओळख होती. यांना लॉ, बँकिंग, जर्नलिझम, जहाज बांधणी सगळीच कामे चांगली येत होती. धंदा आणि पैसा हा यांचा मुख्य उद्देश असल्यामुळे ही लोक चांगल्याच ठिकाणी स्थायिक झाली. मरीन लाईन्स आणि मलबार हिल्स सारख्या ठिकाणी, जो आता सुद्धा प्राईम लोकेशन आहे मुंबईचा. एवढं सर्व बघता आपल्याला काय दिसतं की देशभरातून मुंबईमध्ये म्हणजे Bombay मध्ये जी काही लोक स्थलांतरित झाली ती कामाच्या शोधामध्ये झाली आणि तेव्हा मुंबईला कामासाठी लागणाऱ्या कामगारांची गरज सुद्धा होती. स्वतःकडे जे स्किल्स होते त्याच्या आधारावरती त्यांनी मार्केटमध्ये जागा बनवली. तेव्हापासून ते आतापर्यंत देशभरातून मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांचा हा प्रवास असाच चालू आहे आणि पुढे सुद्धा राहील. आज सुद्धा हिऱ्यांच्या बाजारात, शेअर मार्केटमध्ये, जमीन व्यवहारात गुजराती माणसं अग्रेसर आहेत, जी Bhuleshwar, Kalbadevi, Charni road, opera house, Walkeshwar परिसरात राहतात. दक्षिण भागातून आलेली लोक शिक्षण क्षेत्रात घुसली, जसं की अधिकारी, रेल्वे विभागात, बँकिंग क्षेत्रात आणि हे सर्व स्थायिक झाले सायन, माटुंगा आणि चेंबूर भागामध्ये. उर्दू बोलणारे मुस्लिम फिल्म इंडस्ट्रीमध्ये घुसले, जे आपल्याला आताही दिसतं आणि त्यांचा प्रभाव फिल्म इंडस्ट्रीवरती, बॉलिवूडवरती सहज दिसतो. Maharashtra च्या इतर भागातून आलेली माणसं दादर, लालबाग, परेल यासारख्या भागात राहायला लागली, जे आजही आपल्याला दिसते. Maharashtra च्या इतर भागातनं जो माणूस Bombay मध्ये आला होता त्याची पकड रिअल इस्टेट, शेअर मार्केट आणि फिल्म इंडस्ट्रीवरती एवढी चांगली नव्हती. त्याच्यामुळे जो काही Bombay चा इकॉनॉमिक सेक्टर होता, जिथे पैशाची उलाढाल चांगली जास्त होत होती, त्यामध्ये मराठी माणूस हा पुढे नव्हता. मग मराठी माणूस हा स्थानिक व्यवस्थापन, पोलीस आणि राजकारण याच्यामध्ये घुसला आणि याचमुळे मुंबईमध्ये मराठी संस्कृती चांगली टिकली. पण मुंबईच्या श्रीमंतांच्या यादीमध्ये मराठी माणूस कधीच नव्हता, नाहीच्याच बरोबर म्हणा. मुंबईमध्ये पैशाची उलाढाल ज्या ठिकाणांवरनं होत होती तिथे मराठी माणूस खूप कमी होता. त्याच्यामुळे मराठी माणसाला मुंबईमध्ये घर घेणं परवडत नव्हतं आणि मग घर घेणं परवडत नसल्यामुळे मुंबईचा मराठी माणूस आपोआपच मुंबईच्या बाहेर फेकला गेला, जो आपण डोंबिवलीपर्यंत बघतो आणि मग त्याच्यानंतर डोंबिवलीपासून डायरेक्ट बदलापूर, कल्याण सारख्या ठिकाणी. म्हणजे मुंबईमधून बाहेर आलेला मराठी माणूस ही काही आताची घटना नाहीये, तर कालानुसार याच्यामध्ये बदल होत गेलेला आहे. आणि याचं कारण होतं मराठी माणसासाठी मुंबईमध्ये कामासाठी संधी नव्हती, कामाची कमतरता होती, कारण बाहेरून आलेल्या लोकांनी सर्वच हायजॅक केलं होतं. मग मुंबईमध्ये मराठी माणसाची व्यवस्था अशीच चालू होती. आपला देश स्वतंत्र झाला, भाषावार प्रांतांची निर्मिती झाली, मुंबई कोणाची यावर वाद झाला आणि मुंबईसाठी अनेक हुतात्म्यांनी आपलं रक्त सांडलं आणि मुंबई Maharashtra ला मिळाली. आता मुंबई तर Maharashtra ला मिळाली, पण मुंबईमधल्या मराठी माणसाचं काय? मग मराठी माणसाचा मुद्दा उचलला बाळासाहेब ठाकरेंनी आणि शिवसेनेची स्थापना झाली. शिवसेनेने भूमिपुत्र नावाने आंदोलन उभं केलं. नंतर Raj thakre जेव्हा शिवसेनेतनं वेगळे झाले तेव्हा त्यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना केली, जी मराठीसाठीच लढत होती. म्हणजे मुंबईमध्ये फक्त मराठी माणसाला न्याय मिळावा यासाठी दोन राजकीय पक्षांची स्थापना झाली. या दोन्ही पक्षांनी मराठी आणि मराठी माणसाचा जो काही मुद्दा उचलला तो गरजेचा सुद्धा होता, कारण बाहेर राज्यातून जी लोक मुंबईमध्ये येत होती ना, ती मराठीला आणि मराठी माणसाला दुय्यम वागणूक तर देतच होती, पण स्वतःची एक इकोसिस्टम त्यांनी अशी तयार केली होती की ते आल्यानंतर त्यांच्या मागे त्यांची कुटुंब सुद्धा यायची, त्यांच्या ओळखीची माणसं सुद्धा यायची आणि मार्केटमध्ये त्यांचा एक कंट्रोल निर्माण व्हायचा आणि आपोआपच मराठी माणूस यातनं बाहेर फेकला जायचा. एक साधं एक्झाम्पल द्यायचं झालं तर समजा एखाद्या बाहेरच्या राज्यातल्या माणसाचं कपड्याचं दुकान आहे आणि तिथे जर मराठी माणूस काम करतोय, त्याला 10 वर्ष जरी झालेली असली ना, तरी जर त्या मालकाने जर त्याच्या राज्यातनं त्याचा नातेवाईक जर एखादा बोलवला तिथे काम करायला, तर तो 1-2 वर्षामध्येच काम करता करता थेट गल्ल्यावरती जाऊन बसतो. पण मराठी माणूस त्या कपड्यांच्या दुकानांमध्ये फक्त कपड्यांच्या घड्या घालण्यापुरता किंवा तिथे कपडा मारण्यापुरताच राहतो. तर ही होती संपूर्ण स्टोरी की मुंबईमध्ये परप्रांतीय कसे आले आणि मुंबईमधनं मराठी माणूस कसा बाहेर फेकला गेला. यासाठी तुम्ही ही व्हिडिओ बघू शकता. पण व्हिडिओच्या शेवटी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगायचंय की जे नॉन महाराष्ट्रीयन लोक ही व्हिडिओ बघत असतील की बघा, तुम्ही मुंबईमध्ये येताय, इथे काम करताय, वर्षानुवर्ष राहताय आणि तरी तुम्हाला इथे Marathi bhasha येत नसेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि मग तुम्हाला Marathi bhasha बलजबरीने शिकवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही म्हणता की भाषा अशी बलजबरी करून किंवा जबरदस्ती करून शिकवता येत नाही. तुम्ही एक पाऊल पुढे टाका, आम्ही एक पाऊल पुढे टाकतोय. कारण या Maharashtra ने, या Maharashtra च्या मराठी माणसानं बाहेर राज्यातून येणाऱ्या लोकांना कधीच परकं असं वागणूक दिलेली नाहीये. त्याने स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे बाहेरून आलेल्या लोकांना इथं वागवलेले आणि म्हणून मुंबईमध्ये आज आपल्याला वेगवेगळ्या धर्माची लोकं, वेगवेगळी भाषा बोलणारी लोकं एकदम चांगल्या आनंदाने, एक गुण्यागोविंदाने राहताना आपल्याला दिसतात. याचं कारण आहे मराठी माणसाचं महान मन आणि हा Maharashtra. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ सुद्धा आवडली असेल. तुम्ही मागच्या व्हिडिओला सुद्धा प्रचंड प्रेम दिलं, तर ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सुद्धा कळू द्या की मुंबईमध्ये परप्रांतीय लोंढे कसे वाढले ते. पुन्हा भेटूयात एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.